एकेकाळी सत्ययुगात एका ब्राह्मणाने अत्यंत तपश्चर्या करून भगवान विष्णूंची उपासना केली. तो धर्मनिष्ठ, सत्यप्रिय आणि वेदांचा ज्ञाता होता. त्याची पत्नीही पतिव्रता, सदाचारी आणि भक्तिमय होती. पण त्या दोघांना अपत्य नव्हते. यामुळे ते अंतर्मनातून दुःखी होते. तरीही त्यांनी ईश्वर भक्तीचा मार्ग सोडला नाही. एके दिवशी त्या ब्राह्मण पत्नीने पाहिले, शेजारच्या गायीने नुकतेच एक सुंदर वासरू जन्माला घातले आहे. त्या वासराकडे पाहताच तिच्या डोळ्यांत पाणी आले. तिच्या अंतःकरणात मातृत्वाची ओढ जागी झाली. हे भगवन, मलाही असंच सुंदर निरागस लेकरू लाभावं, माझ्या कुशीत बसून हसावं, खेळावं आणि माझ्या आयुष्याला अर्थ मिळावा. तेव्हाच तिच्यासमोर गौमातेचं तेजस्वी रूप प्रकट झालं. गौमाता प्रेमाने म्हणाल्या, माते, तुझी भावना पवित्र आहे. तू अश्विन कृष्ण द्वादशीला म्हणजेच दिवाळीच्या आधीच्या दिवशी माझं आणि माझ्या वासराचं पूजन कर. त्या दिवशी श्रद्धेने उपवास करशील तर तुला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. त्या स्त्रीने गौमातेचा उपदेश मानला आणि जेव्हा द्वादशी आली, तिने गायी आणि वासराचे विधिवत पूजन केले. तिने गायीच्या अंगावर हळद कुंकू लावलं, तिला चारा दिला आणि नम्रतेने प्रार्थना केली, गौमाते, तू सर्व प्राण्यांची जननी आहेस. माझ्या घरीही तुझ्यासारखं सुख लाभो. काही काळानंतर त्या ब्राह्मण दाम्पत्याला एक सुंदर पुत्र झाला. त्यांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी नांदू लागली. त्या दिवसापासून त्यांनी दरवर्षी अश्विन कृष्ण द्वादशीला वासुबरसचे व्रत सुरू केले. ही परंपरा पुढे राजा दिलीप, राजा पृथू आणि युधिष्ठिरपर्यंत चालू राहिली. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितले, राजन, या व्रताने गौमातेचे पूजन करणाऱ्याला अपत्य सुख, समृद्धी आणि अखंड सौभाग्य लाभते. तात्पर्य, वासुबरस म्हणजे वसु म्हणजे धन, संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी, बारावा दिवस. या दिवशी गौमातेचे पूजन केल्याने घरात वसू म्हणजेच धन, संतती आणि सुख समृद्धी वाढते. लाभ, अपत्यप्राप्तीचा योग निर्माण होतो. माता आणि संततीचे आरोग्य चांगले राहते. कुटुंबात आनंद आणि सौहार्द वाढते. पापांचा नाश होतो आणि पुण्य वाढते. श्लोक.
गावः सर्वात्मभूतानां मातरः सर्वसंपदां पूजिता नः प्रयच्छन्ति समृद्धिं सर्वकामदाम. अर्थ, गायी या सर्व जीवांची माता आहेत. त्यांचे पूजन केल्याने सर्व प्रकारची समृद्धी आणि इच्छित फल प्राप्त होते. या वासुबरसच्या पवित्र दिवशी गौमाता आणि तिचं वासरू आपल्या घरात सदैव सुख, समृद्धी आणि सौख्य घेऊन येऊ. वासुबरसच्या दिवशी केले जाणारे उपाय. गायींच्या गोठ्यात उपयोगी पडतील अशा वस्तू दान करा, जसे की चारा, भुसा, भांडी, गोधडी इत्यादी. हे दान केल्यामुळे घरातील दुःख आणि आर्थिक अडथळे दूर होतात आणि घरात समृद्धी, सुखशांती आणि संतती सुख राहते. गूळ, गहू आणि हिरवी गवार आवर्जून खाऊ घाला. हे अर्पण केल्याने माता गौमाता प्रसन्न होऊन आपल्यावर आरोग्य, संतती सुख आणि संपन्नतेचा वर्षाव करतात. शेतकऱ्यांना मदत होईल अशी वस्तू दान करा, जसे की धान्य, हिरवा चारा, भाजी किंवा अन्य उपयोगी वस्तू. हे दान केल्याने गोरस, भूमी आणि संपन्नतेचा आशीर्वाद मिळतो. गवारची भाजी खावी आणि गायीला ही गवार व ज्वारीची भाकरेकटरी खाऊ घालावी. शेवटी हळूच नम्र प्रार्थना करा. हे गौमाते, तू सर्व चराचराची जननी आहेस. तुझं प्रेम, तुझी कृपा आणि तुझं रक्षण आमच्यावर सदैव राहो. ओम गौमाते.